Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve. Last, last, last.
Hi friends, तर तुम्ही पण तुमचं वजन कमी करताय ना?
Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve.
तर फ्रेंड्स, वाट कसली बघताय? दररोज एक्सरसाइज करा, तुमच्या खाण्यापिण्याकडे लक्ष द्या. तुमचं जे काही तुमचं दररोजचं जेवण आहे ते तुम्हाला पोषणमध्ये घ्यायचं आहे. सर्वात जास्त म्हणजे पाणी प्यायचं आहे. तर तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज करून ना तुम्ही दररोज तुमच्यासाठी थोडा वेळ काढा, दररोज पंधरा वीस मिनिटे काढा, दररोज एक्सरसाइज करा.
And slowly relax. हात चेंज करा. हात स्ट्रेट ठेवायचा आहे, वरती बघायचं आहे हाताला.
बघा फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा तुमचं वजन नक्की कमी करू शकता.
हां, hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one.
तुम्ही सुद्धा तुमच्या शरीरावरील जो काही फॅट आहे ना तो लवकरात लवकर कमी होईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन तीन आसने दाखवलेले आहेत. या सगळ्या आसन करून सुद्धा ना तुम्ही तुमचं प्रेग्नेन्सीमध्ये जे काही पोट सुटलंय, तुमचं खाली ओटी पोट खाली लटकत असेल ते सुद्धा कमी व्हायला मदत होते.
And slowly relax व्हा. खाली बसा.
तुम्ही दररोज करा.
Six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one. Reverse. One, two, three,
friends, इथे तुम्हाला ना प्रत्येक ह्या आसनाचे ना दोन किंवा तीन सेट मारायचे आहेत.
four,
तुम्हाला वीस वीस किंवा तीस तीस काउंट करा.
five, six,
सुरुवातीला सुरुवात करताय तर काउंटिंग कमी ठेवली तरीही चालेल.
seven.
दररोज करून तर बघा, नक्की तुम्हाला तुमचं वजन कमी होताना दिसेल.
Slowly relax व्हा. Three, sorry, four, five, six, seven, eight, nine, ten. Reverse. हां, ten, nine, eight,
friends, या दोन एक्सरसाइजचा ना चक्की चलावासन आणि नौका चलावासन हे तुम्ही जर तुमच्या एक्सरसाइजमध्ये दररोज ॲड केले ना तर तुमच्या पोटावरचा फॅट हा नक्की कमी होईल.
seven, six, five, four,
फक्त तुम्हाला दररोज प्रॅक्टिस करायचा आहे आणि हळूहळू तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे.
three, two,
तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
one,
धन्यवाद.
and relax.